हे आतमधलं आहे ना?
नमस्कार नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे खडक्याला. खडक्याला म्हणजे एक मंदिर आहे तिथे. त्या मंदिरामध्ये एक तिथं एक धुनीवाले बाबा असं नाव, हे प्रसिद्ध नाव आहे आणि ते जागृत देवस्थान आहे म्हणते. बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत पूर्ण फॅमिली. तो हे सगळं तुम्हाला आम्ही आमच्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कुठून आले काय तुम्ही आज? हा, कुठल्या पारदीच्या? या मित्रांनो, पोहोचलो आता आम्ही इथं खांडव्याला, त्या मंदिरामध्ये पोहोचलो आता. आता आत मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो. आतमध्ये गेल्यानंतर बघूया आता कशा प्रकारचं मंदिर आहे आणि कशा प्रकारची मूर्ती आहे आणि कसं आहे आतमध्ये तुम्हाला मी दाखवतो. चला मग. मित्रांनो, मला इथे एक झाड दिसलंय. हे झाड आता लहानपणी या झाडाची पाने आहे ना, एकदम गोड आहे. तर हे लहानपणी हे झाड याची पाने आम्ही खात होतो. पण आता हे ॲक्च्युली मला या झाडाचं आणि या पाण्याचं नाव माहिती नाही आहे. पण खाल्ल्यानंतर आहे ना, एकदम सोप खातो ना आपण, सोप खातो त्यासारखं याची टेस्ट आहे. तर बऱ्याच वर्षांनी हे झाडाची पानं आणि हे पत्त्या खाल्ल्यानंतर मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवलेत. तर चला मित्रांनो, मी आता मंदिरात जातो, मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतो. सध्या मी मंदिराच्या गेटवर आहे, मंदिराच्या आतमध्ये मी प्रवेश करतो. तर तुम्हाला आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये काय काय बघण्यालायक आहे हे मी तुम्हाला दाखवतो. चला. आता हे मी गेटच्या आतमध्ये आलो आहे, मंदिराच्या गेटच्या आतमध्ये. तसा भव्य परिसर आणि एकदम मस्त, एकदम खूप सुंदर आणि छान दृश्य माझ्या डोळ्यासमोर दिसत आहे. मंदिराचं नाव आहे मात्र नर्मदे हर हर हर, काय म्हणतात हे नाव थोडं वाचायला थोडं हे वाटतं, संस्कृतमध्ये आहे, तर थोडं बघूया. मी या मंदिराच्या परिसरामध्ये आतमध्ये घुसलेलो आहे. इथे एक छोटंसं मंदिर आहे.
रामाचं मंदिर बांधलेलं आहे, जय श्री, जिथेवरती जय श्रीराम लिहिलेलं आहे. तर मला वाटतं ते रामाचं मंदिर आहे. हां, तर हे मंदिर मंदिराच्या परिसरामध्ये आहे ना. आता मंदिराच्या आतमध्ये मी प्रवेश करतो, बघू आतमध्ये मंदिर कसं भव्य सुंदर आणि कसं. चला, अरे वा मित्रांनो, इथे एक मोठासा ढोल आहे, ढोल ताशा, जो आपण कधी कधी चित्रपटामध्ये बघतो. असा आहे बऱ्याच बऱ्याच याच्यामध्ये आपण हा चित्रपटामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण मस्त. हा आपण बघू शकता माझ्या राईट साईडला एक पालखी बांधलेली आहे, पाळणा म्हणतात पालखी, आणि पालखी बांधलेली आहे, पाळणा बघू शकता. जे त्याचे का अच्छा. तर मित्रांनो, आता आमचं दर्शन झालं आहे, दर्शन झालं आणि आता आम्ही निघतोय आणि बाहेरचा परिसर, थोडा बाहेरचा परिसर बघतोय की कशा प्रकारचा बाहेरचा परिसर आहे आणि जे आतमध्ये कशा कशा काय काय गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवतो. तर चला कंटिन्यू करा. हां, अरे मित्रांनो, चुकून मी माझी चप्पल मंदिराच्या गेटच्या आतमध्ये घेऊन आलो आहे, पण हे चप्पल असं आतमध्ये अलाउड नाही आहे, मला माहीत पण नव्हतं, त्यामुळे मी असं आतमध्ये गेलेलो चप्पल. तर आता मी बाहेर चाललो आणि माझी चप्पल आहे ना, सर्वात आधी मी माझी चप्पल बाहेर ठेवतो. हां, बाहेर ठेवतो, त्याच्यानंतर मी आतमध्ये प्रवेश करतो. हे बघू शकता मी आता हे. हां, ह्या मंदिरच्या मित्रांनो, मी माझी चप्पल मी काढली. हां, चप्पल काढली आणि बाहेर चाललोय. पण ऊन ऊन आहे ना की एवढी खूप खूप आहे ना, एवढी जास्त आहे की माझे पाय अक्षरशः माझे पाय भाजत आहेत. पण काय करणार, मंदिराच्या आतमध्ये चप्पल अलाउड नाही आहे. तर अलाउड नसल्या कारणाने कसंही मी आतमध्ये प्रवेश करतोय. हां, तर बघू शकता मित्रांनो, माझ्या ह्या लेफ्ट साईडला एक सुंदरसा असा havan kund बनवलेला आहे. havan kund वा, हे havan kund बनवलेला आहे. इथं हवनाची विधी होत असते. havan kund आहे इथे. हां, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ते हवन कुंडी बनवलेली आहे. हां, जर तुम्हाला हवन करायचं असलं की हवनाची सामुग्री हे काहीतरी करायचं असलं, मित्रांनो इथं 5 havan kund बनवलेले आहेत. 1 2 3 4 5 havan kund. आणि havan kund बनवले आहे. आणि मित्रांनो, हे तर माझ्यासमोर एक असा रथ आहे, देवीचा रथ किंवा देवीचा किंवा देवाचा ह्या रथ बनवलेला आहे. हां, तर इथे पण हे सध्या या रथाची काही सध्या या रथाची चा काही वापर कमी प्रमाणात आहे. या रथाला झाकून ठेवलं आहे. हे बघा, बघू शकता, झाकून ठेवलेलं आहे ताडपत्रीने. तर आतमध्ये काय आहे बघू तर आपण या ताडपत्री मित्रांनो हे बघू शकता, हे आतमध्ये रथ आहे. रथाला हे आणि ह्या रथाला 4 घोडे आहे. पण ॲक्च्युली या रथाचं हे आहे ना की याला मॉडर्न पद्धतीचा रथ बनवलेला आहे. इथं समोर फोर व्हीलर सारखी, फोर व्हीलरचं हे आहे याला समोरचं तोंड, आणि खाली व्हील पण आहे, चक्के टायर आहे, टायर. तर आपण बघू शकता की ह्या मॉडर्न रथप्रमाणे बनवलेला आहे. आणि याच्या आतमध्ये पण असं तुम्ही बघू शकता की ह्या रथाला आहे ना एक स्टेअरिंग पण दिलेलं आहे, स्टेअरिंग. तर म्हणजे हे आधुनिक काळातलं हे मॉडर्न याच्यातलं हे रथ बनवलेलं आहे. हां, आणि समोर एक थोडं एक पाच याचा havan kund बनवलेला आहे. म्हणजे इथे या मंदिरामधलं असं वैशिष्ट्य आहे की इथं हे हवन आणि पूजाविधी तुम्ही करू शकता. ते हवन कुंडामुळे इथं अशी काहीतरी मान्यता आहे इथे की इथं हवन कुंडामध्ये हवन केल्यामुळे आपल्या काहीतरी मनोकामना किंवा इच्छा मान्य आहे इथे. हां, इथे हे माझ्या बाजूला इथे एक छोटंसं शंकराचं मंदिर पण आहे. दिसतंय माझ्यासमोर एक havan kund आहे. तर मी याच्या हवनकुंडाच्या आतमध्ये जाऊन बघतो आणि तुम्हाला दाखवतो. याच्या आतमध्ये जाऊन बघता मित्रांनो, बघा एक किती मोठे हे havan kund आहे. हे havan kund, हां, आणि हे havan kund नेहमी सतत जळतच राहते. तर चल तुम्हाला मी याच्या आतमधलं दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आतमधलं आहे ना havan kund, बघा सतत जळत असते हे. हां, आणि इथली मान्यता आहे की इथं कुठे हवन या हवनकुंडमध्ये, या मंदिरामध्ये तुम्ही हवन केलं तर तुमचे जे काही मनोकामना किंवा तुमच्या ज्या इच्छा असतील, काय प्रॉब्लेम असतील, त्यात असे सॉल्व्ह होतात, अशी इथली मान्यता आहे. म्हणून इथे आहे ना हवनकुंडाला खूप मान आहे. हां, तर हे बघा मित्रांनो, याच्या आतमधला परिसर बघा. हे बघा, हे हवनकुंडी एवढी मोठी ह्या आजूबाजूला. हां, हे बघू शकता मित्रांनो, हे दिवा पंती ठेवण्याचे हे इथं. आणि बघा हे याच्या आतमध्ये बघू शकता, याच्या आतमध्ये की पंती दिवा पण जळत आहे. मित्रांनो हे बघा पंती बघितलं मित्रांनो. हां, हे असं havan kund आहे. ह्या हवनकुंडाच्या आतमध्ये हे बघा, ह्या हवनकुंडाची आग, हे ज्वाला बघा सतत जळत आहे. हे नेहमी जळतच ते राहत असते. हां, आणि या मंदिरातले जे पुजारी किंवा या गावस्थातले जे लोक आहेत ते हवनकुंडाला कधी विझू देत नाहीत. हां, नेहमी जळतच ठेवतात. चला मित्रांनो, आपण आता मंदिराच्या बाहेरचा परिसर बघूया किंवा दुसरं काय बघूया. आता मंदिर बघा, हे बघा मंदिराच्या मागचा हा परिसर. हां, आणि ॲक्च्युली हे बघा मित्रांनो, मला असं वाटतं या मंदिराच्या आतमध्ये कुठली पुजारी किंवा त्यांची ज्याचं शेत आहे, ज्याचं ग्रामस्थ आहे किंवा या देवाला हे देवाचं हे जे अस्तित्व किंवा प्रचिती ज्यांना हे मिळालेली आहे, मला वाटतं ॲक्च्युली त्यांची फॅमिली असेल इथं, हे राहत असतील असं वाटतं. आणि हे आम्हाला तरी माहीतच होतं की इथं आल्यावर जेवण मिळते की नाही मिळत, त्यामुळे आम्ही पहिलेच ॲक्च्युली येतानीच नाश्ता घेतलेला, विकत केलेला. 5 प्लेट आमच्या इकडे जे अमरावती जिल्ह्यातली आणि विदर्भातली फेमस म्हणजे अशी डिश म्हणजे सांबारवडी. सांबारवडी आणि समोसे हे यांच्या आम्ही ना दोन्ही कंबाईन मिळून 5 प्लेट घेतलेले आहेत. हां, माझी ही पूर्ण फॅमिली यांनी सगळ्यांनी दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर आता थोडं विश्रांतीसाठी ते मंदिराच्या पायरीवरती बसलेले आहेत. हे बघा, हे माझी मुलगी बघा, ही माझी मुलगी एका ठिकाणी बसतच नाही, काही ना काही काही ना काही करत राहते. हे बघा, हे माझी सासूबाई हे ते गोष्टी सांगत आहे यांना. त्यांना सांगते की निंबाची झाडं असतात, पिंपळाची झाडं असतात, हे असतात, हे यांना सांगत आहे. बघा आता याच्या तोंडावरती यांना बघितलं ना तर असं वाटतं की यांना खूप भुका लागलेल्या आहेत. हां, जसं काही खाल्लं नाही. इथं आले होते पूर्ण, यांना असं वाटलं होतं की इथं पुरणाची पोळी भेटणार आहे, तर पुरणाची पोळी तर सोडा, इथं सुद्धा प्रसाद सुद्धा यांना भेटला नाही. हां, तर आता बघा यांच्या तोंडावर 12 वाजलेले आहेत. तर आता काय करायचं काय बघा. तरी आम्ही तरी मित्रांनो इथलं आता दर्शन झालं आहे, आता निघतो आम्ही आमच्या घरी. तर पुन्हा.